वर्णावा श्री अवतार धरुणी त्रैलोक्य पावन. या त्रैलोक्य पावन करणारी ही निवृत्तीनाथांची भूमी. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्याच पाठीमागे. खऱ्या अर्थी नुसता नाशिक जिल्हा नाही तर त्रैलोक्य पावन करणारे निवृत्तीनाथ महाराज आणि या निवृत्तीनाथ महाराजांच्या सोहळ्यात चालणारे आपण सर्व वारकरी, या व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय जिल्हाधिकारी आमचे शर्मा साहेब, त्याच पद्धतीने आदरणीय करंजकर साहेब, त्याच पद्धतीने आमच्या सीओ मॅडम, मित्तल मॅडम, आदरणीय आमच्या संगमनेरे मॅडम, आदरणीय जगताप मॅडम, त्याच पद्धतीने या व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्यांच्यामुळे हा सोहळा अत्यंत शिस्तप्रिय चालतो आदरणीय हरिभक्त परायण या सगळे मानकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय बेलापूरकर महाराज, आदरणीय बाळासाहेब महाराज देहूकर, आदरणीय बावरे महाराज आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्याला ज्यांचं कुशल असं मार्गदर्शन लाभतं आदरणीय कृष्णाजी महाराज लावितकर, आदरणीय बाबाजी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय बाळासाहेब साहेब मात्र या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय शिवाजी भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, गायकवाड दादा आहेत आणि आमचे संस्थांचे सचिव आदरणीय अमरजी धुंबरे साहेब, मुठाळ दादा, त्याच पद्धतीने माजी अध्यक्ष आमचे निलेश सर गाडवे, माजी सचिव आमचे आदरणीय या ठिकाणी असणारे घोटेकर साहेब, प्रसिद्धी प्रमुख नवनाथजी महाराज, आदरणीय कुलकर्णी महाराज, आदरणीय संस्थेचे सगळे संस्थांचे विश्वस्त राहुलजी महाराज साळुंके, या ठिकाणी असणारे सगळी महाराज मंडळी, कुणाचा नामोल्लेख घ्यायचा राहून गेला असेल तर क्षमस्व, परंतु या ठिकाणी या पंचायत समितीकडनं जे स्वागत होतं ते खऱ्या अर्थी कौतुकास्पद आहे. आपण सर्वजण मिळून, समिती मिळून जे काही स्वागत करतात, संपूर्ण विश्वस्त देखील आपलं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करत आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण दिंडी निघाल्यापासून, सोहळा निघाल्यापासून आपण त्या तयारीत असतात आणि कुठल्याही प्रकारची वारकऱ्यांना कुठे कमी पडणार नाही याची दक्षता आपण संपूर्ण समिती घेत असते. स्वागत उत्सव समिती, आदरणीय पद्माकर दादा, आदरणीय रत्नाकरजी दादा, आपण सर्वच, आमचे पुंडलिक दादा थेटे, आपण सर्वच या ठिकाणी फार कष्टाने हे स्वागत करत असतात. म्हणून संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करते. कारण सगळे विनेकरी, सगळे टाळकरी, सगळे चोपदार सगळे या ठिकाणी जमलेले आहेत, मात्र आपण सर्वांचं स्वागत केलेलं आहे.
खऱ्या अर्थी कलेक्टर साहेब, आम्ही जेव्हा मीटिंगला बसलो, तुमच्याकडे बघितलं आणि आम्हाला गमे साहेबांची देखील आठवण झाली गेल्या वर्षीची. गमे साहेबांनी सांगितलं, वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारची कमी पडू देणार नाही, याची ग्वाही देखील गमे साहेबांनी दिली. आणि गेल्या वर्षी 3 लाखाचा निधी संपूर्ण मात्र वारकऱ्यांसाठी या ठिकाणी गमे साहेबांनी कबूल केला होता. आणि कलेक्टर साहेब, आपल्यासोबत आमची ज्या वेळेला बैठक लागली त्यावेळेला कलेक्टर साहेबांनी सांगितलं, ही माझ्या जीवनातली पहिलीच बैठक आहे ती वारकऱ्यांबरोबर. काही काही कमी असेल तर आम्हाला कळवा, आम्ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी निवडण्याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेऊ. कलेक्टर साहेबांना आम्ही सगळे वारकरी, सगळे विश्वस्त आमच्या शंका कुशंका कलेक्टर साहेबांसमोर मांडत होतो, पण त्या त्या वेळेला कलेक्टर साहेबांनी प्रत्येक गोष्टीला होकार दिला. म्हणून वारकऱ्यांच्याच बाजूचे कलेक्टर साहेब आहेत. मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करते. कलेक्टर साहेब, गेल्या वर्षी मात्र निधी आलेलाच होता, पण शासनाने देखील या वर्षी कमीत कमी 2.25 कोटीचा निधी आपल्या सगळ्या वारकऱ्यांच्या सुखसुविधासाठी दिलेला आहे. याचा पाठपुरावा आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळाने करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीने सगळ्या वारकऱ्यांना सुखसुविधा मिळालेल्या आहेत. आदरणीय कलेक्टर साहेबांना विनंती करते, आणखीनही आमच्याकडे काही काही मागण्या आहेत त्या आपण पूर्ण कराव्यात. मी प्रत्येक मागणी आपल्यासमोर मांडणार नाही, वेळ आपल्याकडे फार कमी आहे, परंतु तरी सुद्धा आपण या ठिकाणी संपूर्ण वारकऱ्यांची काळजी घेत राहाल आणि भगवंत निवृत्तीनाथ महाराज तुमच्याकडनं ती सेवा करून घेत राहो ही.